नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कशा आहात सगळेजण? सगळेजण चांगले आहे ना? तर सगळेजण चांगलेच राहा आणि चांगल्या चांगल्या कमेंट पण करा. तर आता दुपारचे तीन वाजले, सकाळपासून आम्ही जेवण नाही केले, भूक लई लागली, पण आता मी करतो टमाट्याची चटणी मस्त, ते पण कांदे टाकून फर्स्ट क्लास बनवतो. तर दुपारचे तीन वाजले, दाखवतो तुम्हाला. हे पहा तीन वाजले, सकाळचे नाही वाजले बरं, दुपारचे होते तीन वाजलेले. तर चला आता मी सगळ्यात पहिले टमाटे घेतो. टमाटे काही जास्त नाही घेत, नाही तर मग लय मोठे उरतील ना, कारण की तीन वाजल्याच्या ना सारा भुकीचा टाइम निघून गेला. तीन टमाटे घेतले. आता हे बाकीचं सामान ठेवून देतो, याचं काही सध्या काम नाही आपल्याला. आता याच्यातलं आपल्याला मिरची पावडरचं काम आहे, मसाल्याचं काम आहे. लगे दोन कांदे घेतले, लसण. सगळ्यात पहिले मी टमाटे कापून घेतो. टमाटे थोडेसे जाळे जाळे कापतो, नाहीतर मग ते गलगल झाले की थोडेसे आमसर आंबट आंबट लागतात. टमाटे धुवून घेतले बरं मी चकचक. सकाळपासून काम चालू होते, आता जेवतो मग जेवतो, भाजी करतो भाजी करतो. तर आता तीन वाजले. आता शेवटी अशी भूक लागली तीन वाजल्यावर. आता विचार पडला भाजी काय करू. म्हटलं चला गड्या झटपट आपली मस्त टमाट्याची चटणीच बरी आहे अशी. मग आता का टमाटे किमाटे कापले मी, लसण हे कोणाला खायचं टमाट्याच्या चटण्या चटणीसाठी लसण पण निसून घेतला. आणि आता मेथी घेतली मी थोडीशी मुठभर. मेथीनं टमाट्याची चटणी एकदम चवदार लागते, मुठभर घेतली मस्त, धुवूनही घेतली मी मेथीची भाजी. लसण भल्ला मोठा मोठा आहे. लसण आता ठेस लसण मस्त बारीक बारीक करून घेतला. आता मेथीची भाजी मुठभरच घेतली मी, ते पण मस्त आता बारीक बारीक करून घेतो. तर आता काय झालं, मसाल्याच्या डब्यात पाहिलं, मसाल्याच्या डब्यात मिरची पावडरही नाही, मीठही नाही, जिरही नाही. तर चला आता सगळ्यात पहिले मी मसाले भरून घेतो डब्यातनी. कापतो ना, नाहीतर मग कसं कांदे कापले आणि डायरेक्ट मी फोडणीच देईन टमाट्याच्या चटणीले आणि राहीन मसाला अजून जाऊन जातील कांदे. म्हणून म्हटलं सगळ्यात पहिले हे पहा डबे सगळे खाली आहेत का, म्हणून म्हटलं आता सगळ्यात पहिले मी मसाले भरून घेतो. भाजीले तुम्ही कोणता मसाला वापरता असा कोळला तो पण मला कमेंट करून सांगा, मी पण तोच वापरत जाईन. मग भरून घेतो मी. मीठ थोडंसं शिल्लक लागते, कारण की आपण भाज्या करायला बसलो की मीठ जास्त टाकतो सगळ्यापेक्षा. तर आता काय राहिलं, मिरची पावडर राहिलं. मिरची पावडरसाठी आता मी अतिशय काय करत असतो, कैची अतीच ठेवत असतो. लय कामाला आज उशीर झाला ना, लेट झाला.
चला मिरची पावडर पण भरून घेतली. आयुषच्या पप्पानं जिरा आणला आणि भुलली मी आणि बसली पाहिजे साऱ्या घरात नाही. हे पुडी लवकर दिसलीच नाही मले, म्या ठेवेल होती डब्यात नाही आता, नाहीतरी म्या पसारा काढलाच होता तर दिसली मला आता हे पुडी. मौरी आहे, हे मौरी पण भरून घेतो. तर चला आता आपले सर्व मसाले भरून झाले. आता करू टमाट्याची चटणी. असे दिवसभर काम केले की असं वाटते मस्त आयतच द्यावं कोणातरी खायला, पण कोण दिन आपल्याला आयत. आता करायला लागते टमाट्याची चटणी झटकीपट. कांदाही मस्त बारीक बारीक कापून घेतला. आता गॅस पेटून घेतला. लगे आता देतो मी मस्त टमाट्याच्या चटणीले फोडणी. ओ my, आणली का आईस्क्रीम? आमची दिदूबाई आली, आईस्क्रीम आणली, दादाले दिली, एक आरूले दिली, एक आयुषले दिली आणि मला म्हणते तूही ले लो म्हणते. <laughs> चला तेल मस्त गरम झालं ना आपलं.
गरम करायला ठेवलं तुला.
सगळ्यात पहिले अर्धा चम्मच जिरं टाकून घेतलं, मोहरी टाकून घेतली. आता जिरं पण टाकून घेतो. अर्धा चम्मच जिरं मस्त तडतडलं, लगेच त्यातनी आपण हा कापलेला कांदा टाकून घ्यायचा, परतून घेऊ. कांदा मस्त लाल होईपर्यंत परतून घेतो. तर चला आता टमाट्याला मस्त कलर आला, लाल लाल झाला. आता टाकू आपण बारीक चिरलेला हा लसण. लसणातला कच्चेपणा जाईपर्यंत मस्त परतून घेऊ. आता मस्त लसणातला कच्चेपणा गेला. आता टमाटे कापले होते ना, आता टाकून घेऊ टमाटे. आता ठेवू आपण या टमाट्यावर झाकण. वाफीनं काय ते ते टमाटे मस्त शिजून जातात, कच्चे आहेत ना सध्या. फक्त थोडीशी वाफ लागेपर्यंत टमाटे शिजू देऊ. टमाटेले मस्त वाफ लागली, शिजल्यासारखे झाले. त्याच्यावरचे जे साल्ट असतात ना ते निघाल्यासारखे झाले, म्हणजे आपले अर्धे टमाटे जे आहेत ते शिजल्यासारखे झाले. हे पहा, पाहू शकता. मेथी कापली होती ते पण टाकून घेऊ, कोथिंबीर टाकून घेऊ.
तर सर्व साहित्य मी मिक्स करून घेतलं. आता याच्यात मी टाकू मीठ चवीपुरतं. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर मिरची पावडर पण टाकून घेतो. मी हळद टाकत नाही टमाट्याच्या चटणीत, तुम्हाला जर टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता बरं. आता परतून घेतो. एका इकडे आपल्या टमाट्याला वाफ लागेपर्यंत काय करतो, इकडे पीठ आणलेलं आहे. तर टमाटे मी फक्त एकच वेळ झाकून ठेवले, डबल मी झाकून नाही ठेवले, नाहीतर मग कसे ते एकदम गलगल झाले की आंबट आंबट लागतात, म्हणून झाकण नाही ठेवलं. तसेच मस्त वाफीवरच शिजवले. थोडीशी साखर घेतली, साखर टाकून घ्यायची. तुमच्या घरी जर गूळ असला ना तर गुळाचा ते एवढासा तुकडाही टाकला चालते, म्हणजे टमाटे जे आंबट असते ना तर ते बॅलन्स करते. तर चला आता एक वेळ मस्त परतून घेतो. त्याच्या चटणीत साखर टाकली तर ते साखरले पाणी सुटते, तोपर्यंत आटेपर्यंत मी काय करतो, एका इकडे पीठ भिजून घेतो, काऊन की भूक लय लागली. केला मी आता एक वेळ टमाट्याची चटणी फिरून घेतो. झालं पीठ चुरून आबडधोबड कसंही बी, भूक लागली तर काही चालते. तर चला आता मी कमी पॉवर केला होता, आता डायरेक्ट पॉवर बंदच करायचा आहे. टमाट्याची चटणी आपली तयार झाली. आता टाकतो पोळ्या, झाकण ठेवतो. टमाट्याच्या चटणी बरोबर मस्त गरम गरम चपात्या, मस्त जेवण करू आता. इकडे तवा पुसून घेतो ना, घाई घाई सुचतही नाही. आरामशीर आरामशीर.